हे आहेत बीडचे avinash sable. त्यांच्या नावावर ऑलिम्पिकचे गोल्ड मेडल आहे. खेळातील बरेच विश्वविक्रम त्यांच्या नावावर आहे. अविनाशच्या यशाचं कौतुक संपूर्ण देशाला आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील मांडवा या गावातील avinash sable जगभरात पोहोचले, परंतु त्यांच्या घरापर्यंत अजूनही रस्ता पोहोचला नसल्याची लज्जास्पद बाब समोर आली आहे.
गावातल्या प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक जे माझे मित्र होते सगळ्यांनी माझं प्रवास बघितला आहे. मी सांगण्यासारखं असं काही नवीन नाही आहे, कारण की सरांनी सगळं सांगितलंय. तर मला वाटतंय की मी ज्यावेळेस चौथीला होतो गावामध्ये, मला वाटतं मी पहिल्यांदा आलो असेल, त्यावेळेस मी वस्तीवर राहायचो. तर मी गावामध्ये चौथीला असताना आलो होतो. त्यावेळेस असं शाळा, इतकी मोठी शाळा बघून असं वाटायचं की वस्ती शाळेमध्ये फक्त एकच वर्ग होता आणि इथं प्रत्येक वर्गासाठी म्हणजे एक नवीन रूम होती.
आपल्या कर्तृत्वाने जगाच्या नकाशावर देशाचे नाव कोरणाऱ्या या खेळाडूच्या गावी जाण्यासाठी रस्ता नाही, ही खेदाची बाब आहे. प्रशासनाकडून आश्वासनं मिळतात, परंतु ही आश्वासने प्रत्यक्षात मात्र उतरत नाहीत. सरकारने तातडीने रस्ता बनवावा अशी मागणी अविनाशच्या आईवडिलांनी व्यक्त केली आहे.
आपल्या इथं 3 पिढ्या गेल्या, आजोबाची गेली, वडिलाची गेली, आमची आता गेलीच म्हणायचं. आज कोरड भाऊ आज काय वाटत नाही जायला, कुठून रस्ता कसं जाणं येणं होतं आहे. आता आमचे मुलं दोन्ही बाहेर असते, तर इथं दुखणं जर काय अडचण आली रिक्षावाल्याला किंवा कायला बोललं तर कोणी येत नाही या रस्त्यामुळं. गुडघ्या एवढा चिखल असतो, खूप अडचण असते इकडून. तर आम्ही बी आमच्या मुलांनी आमचं जे कष्टाचं फळ होतं त्यांनी कष्ट करून देशाला मोठं एक नाव कमवून दिलं. देशात खूप त्यांनी एक नंबर काम केलं, स्वतःचे प्रॅक्टिस करून सगळे काय त्याचे जेवढं काय कष्ट लावायचे देशाचं नाव उंचावलं आहे. आणि आम्हाला जाण्या येण्याकरता रस्ता येऊ छोटा का होणार, आम्हाला दुखण्या बांधल्या अडचणीला हे एवढा मार्गी लावून द्यावं शासनाने, हीच आपली नम्र विनंती.
दिलेलं आहे रोडचं सगळं एवढा दिवस अनेक नाही झालं, पण इथून पुढं व्हावं म्हणून आमची इच्छाच आहे. आणि रोडची आम्हाला सगळ्याच पूर्व गावाला जवळच्या आसपास कडाला पण जायचं म्हणलं तरी पण अडचणच आहे आमची, ही पण व्हावंच वाटतंय. मांडव्याला जायचं जरी म्हणलं तरी व्हावंच वाटतंय. त्यामुळं लवकर होता येईल एवढा रोड सगळ्यांनी करून द्यावा आम्हाला.
या रस्त्याच्या कामासाठी निधी आला असल्याची माहिती आमदार बाळासाहेब आजबे यांनी Max Maharashtra ला दिली आहे.
आपण जो रस्त्याचा प्रश्न आपल्या avinash साबळेंच्या घराकडे जाण्याचा जो विचारला आहे, ते सुद्धा टेंडर झालेलं आहे. 4 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळालेली, ते टेंडर झालेले, लवकरात लवकर त्याची वर्कआउट होईल.
avinash sable जेव्हा देशासाठी खेळतात त्यावेळी त्यांचा अभिमान वाटतो, पण त्यांच्या घरी जायला रस्ता नाही याची इथल्या प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना शरम वाटणार का? ते ज्या गावामध्ये राहतात त्या गावातील व मतदारसंघातील आमदारांनी अनेक वेळा त्यांना आश्वासने दिली. मागील 2 वर्षांपूर्वी बीडचे जिल्हाधिकारी राधा विनोद शर्मा यांनी देखील काही दिवसातच तुम्हाला रस्ता करून देतो असे आश्वासन दिले होते. मात्र 2 वर्ष उलटून गेले तरीही या आश्वासनाचे पुढे काहीही झाले नाही.
आता साहेबांना सांगितलं, जे काही गावचे मुद्दा होतो ते सीओ साहेबांनी दखल घेतलेली आहे. तुमचं काय आवश्यकता आहे, पानन रस्त्याची आवश्यकता आहे म्हणून तुमच्या गावने मागणी केलेली आहे. तो सीओ साहेबांनी आम्हाला शब्द दिलेले आहे आणि मी आणि सीओ साहेब उद्यापर्यंत आपण अतिरिक्त मुख्य सचिव नंदकुमार सरांना, EGHC अतिरिक्त मुख्य सचिव आहे, यांना आपण स्वतः फोनवरून बोलून परवानगी घेऊन तुमचा पानन रस्ता लवकरात लवकर होईल ही मी शब्द देतो. आमचं जिल्ह्यामध्ये, राज्यांमध्ये, देशामध्ये जल जीवन मिशन म्हणून अभियान चालू.
मुलगा देशसेवा करतो. त्याने ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवत देशाची मान जगात उंचावली. परंतु त्याच्या आईवडिलांना मात्र दररोज खाच खळगे तुडवत या खडका रस्त्याने प्रवास करावा लागतो. देशासाठी खेळणाऱ्या या बहादूर खेळाडूच्या कुटुंबियाचा त्रास कमी करण्याची संवेदनशीलता येथील प्रशासन, लोकप्रतिनिधी दाखवणार तर कधी, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Haridas Taware, Max Maharashtra, Beed.